नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 7 पूर्ण करणार आहोत. या अगोदरच आपण भाग 1 वर आधारित आणि प्रात्यक्षिक क्रमांक भाग 2 वर आधारित संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर तुमची बालभारती प्रकाशनाची किंवा नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 7, शीर्षक विविध उपकरणांच्या आधारे हवेचे तापमान, दाब व हवेतील आर्द्रता यांच्या एका आठवड्यासाठीच्या नोंदी करणे व त्या आधारित अहवाल लिहिणे. साहित्य आहे तापमापी, हवा दाबमापी, आर्द्रतामापी. पुढे आकृती देण्यात आलेली आहे, कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता आणि अनुमान पूर्ण करायचे आहेत. बहुपर्यायी प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहा, या ठिकाणी निरीक्षण तक्ता देण्यात आलेला आहे. अनुक्रमणिका, दिनांक, तापमान अंश सेल्सिअसमध्ये, हवेचा दाब आणि आर्द्रता टक्क्यांमध्ये. पुढे आहे अनुमान. दिनांक 21/9/2023 ते 27/9/2023 पर्यंतच्या हवेच्या तापमान, दाब व हवेतील आर्द्रता यांची नोंद. तापमानामुळे हवेचा दाब बदलतो. हवा हवेतील रेणूंना गरम करत असताना ते अधिक सक्रिय होतात आणि रेणूंची संख्या समान असली तरी ते अधिक वैयक्तिक जागा वापरतात. त्याचप्रमाणे जेव्हा तापमान कमी होते तेव्हा दाब देखील कमी होतो. दुसरे विधान, तापमानात बदल झाला की आर्द्रता बदलते, कारण उबदार हवा थंड हवेपेक्षा जास्त पाण्याची वाफ धरू शकते. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. 1. हवा किती प्रमाणात कोरडी आहे हे समजण्यासाठी टिंबटिंब या साधनाचा वापर करता येईल. त्याचा आ पर्याय आहे आर्द्रतामापी. 2. आर्द्रता वाढलेली असताना तापमान टिंबटिंब, त्याचा अपर्याय आहे वाढ होते.
तिसरे, तापमान वाढले असताना हवेचा दाब टिंबटिंब त्याचा अपरिहार्य आहे वाढतो. प्रश्न 1, तापमान, हवेचा दाब आणि हवेतील आर्द्रता यांचा परस्परांशी काय संबंध आहे? उत्तर, या तिघांचा संबंध असा आहे की हवेच्या तापमानामुळे हवेचा दाब आणि आर्द्रता देखील बदलते. हवेच्या तापमानात वाढ झाल्यामुळे उच्च दाब आणि आर्द्रता वाढते. त्याप्रमाणे तापमानात घट झाल्यामुळे कमी दाब आणि कमी सापेक्ष आर्द्रता कारणीभूत ठरते. दुसरा प्रश्न, हवामानासंदर्भात वापरात असलेली विविध उपकरणे कोणती आहेत? त्यांचा वापर कशासाठी केला जातो? उत्तर, थर्मामीटर तापमान मोजण्यासाठी. 2, बॅरोमीटर हवेचा दाब मोजण्यासाठी. 3, हायग्रोमीटर हवेची आर्द्रता मोजण्यासाठी. 4, पर्जन्यमापक पर्जन्य मोजण्यासाठी. 5, ॲनिमोमीटर वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी आणि 6, सिलोमीटर क्लाउड बेसची उंची निश्चित करण्यासाठी. तिसरा प्रश्न, तुम्ही केलेल्या नोंदींच्या आधारे त्या आठवड्याच्या हवामानाविषयीचे तुमचे मत काय आहे? यावरून तुम्हाला पुढील आठवड्याच्या हवामानाविषयी काय अंदाज बांधता येईल? उत्तर, या आठवड्याचे तापमान 33.3 अंश सेल्सिअस, हवेचा दाब 1007 MB व हवेची आर्द्रता 77.6% सरासरी इतकी होती. यावरून असे समजते की आम्ही राहत असलेल्या प्रदेशाचे तापमान पावसाळी आहे. वरील कालावधीत पुढील आठवड्याच्या हवामान पावसाळीच राहील असे अंदाज बांधता येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.